नमस्ते फ्रेंड्स, मी आज तुमच्यासाठी आयुर्वेदिक चहा घेऊन आलेले आहे, ज्याच्यामुळे सर्दी, खोकला, कफ आणि जरी बारीकसा ताप जरी असेल तरी देखील या चहामुळे पूर्णपणे निघून जाईल.
तुम्हाला ती म्हण माहिती आहे का, सुंठी वाचून खोकला गेला? खरंच तुम्हाला खोकला घालवायचा आहे का? आणि सुंठी वाचून खूप प्रयत्न केले पण खोकला काही जातच नाही, खूप औषध घेतली तरी देखील खोकला जात नाही. मग अशा वेळेला सुचतो तो आपला घरगुती उपाय. घरगुती उपाय खरंच खूप इफेक्टिव्ह असतात. घरगुती उपाय खरंच चांगले असतात आणि त्याचा आपल्या शरीरावरती कुठलाही साईड इफेक्ट्स होत नाही आणि न साईड इफेक्ट्स होता आपली सर्दी, खोकला आणि ताप आहे तो या काढ्यापासून निघून जाईल. तर चला तर बघूया की नेमका हा काढा कसा बनवायचा आहे तो.
आता हा आयुर्वेदिक चहा कसा बनवायचा, काढा कसा बनवायचा, तर त्याच्यासाठी आपणाला एक ग्लास पाणी लागणार आहे. पाण्याची क्वांटिटी कमी जास्त करू शकता आणि दिवसभरामधला एकदा देखील तुम्ही करून ठेवू शकता. इथे मी चार लवंग घेतलेल्या आहेत आणि दालचिनीचे छोटेसे तुकडे घ्यायचे आहेत आणि हे काय करायचं आहे तुम्हाला याच पाण्यामध्ये टाकायचे आहेत. थोडेसे कुटून टाका म्हणजे त्याचा रस आहे, काढा आहे तो पटकन पाण्यामध्ये निघून येईल. आता हे पाणी काय करायचं आहे, थोडंसं उकळून द्यायचं आहे. पाणी थोडं उकळल्यानंतर याच्यामध्ये अश्वगंधाची पावडर एक चमचा टाकायची आहे किंवा ज्याला ज्येष्ठमध असं म्हणतात ती टाकायची आहे आणि थोडी चिमूटभर तुम्हाला इथे सुंठ टाकायची आहे. सुंठ थोडीशी तिखट असते म्हणून थोडीशी कमी टाकायची आहे. अश्वगंधा थोडी गोडसर असते त्याच्यामुळे याच्यामध्ये साखर टाकण्याची काही एक गरज नाही. आणि हा काढा जोपर्यंत अर्धा होत नाही तोपर्यंत तुम्हाला आटून द्यायचा आहे किंवा याला कमी करायचा आहे आणि मंद गॅसवरती थोडंसं शिजून द्या. पाच मिनिटामध्येच शिजून जातो, त्यामुळे जास्त वेळ लागणार नाही, फार वेळ लागत नाही. आणि घरगुती पद्धतीचा हा काढा खरंच तुमचं जे सर्दी, खोकला किंवा बारीक सारीक दुखणं आहे ते पूर्णपणे निघून जातं. आणि अश्वगंधा जर तुमचा घसा खूप दुखत असेल तर तुम्ही अश्वगंधाची पावडर देखील खाऊ शकता. ही कडवट नसते, थोडीशी गोडसर असते, खूप चवीला छान लागते. एकदा जर तुम्ही खाल आणि याचा तुम्हाला फरक तुमच्या शरीरावरती पडायला लागला तर तुम्ही अश्वगंधाचे फॅन होऊन जाल, हे मी तुम्हाला सांगते. खरंच अश्वगंधा आपल्या शरीरासाठी खूप उपयुक्त आहे.
आता हा काढा कधी घ्यायचा तर सकाळी अनुशीपोटी देखील तुम्ही घेऊ शकता किंवा ज्या वेळेला बऱ्याच वेळेला आपल्याला एकदम ठसका येतो त्यावेळेला देखील तुम्ही हा काढ्याचा एक एक घोट घेऊ शकता, ज्याच्यामुळं तुमचा खोकला आहे ते निघून जाईल.
या सगळ्याच गोष्टी तुमचा खोकला आहे तो खोकला कमी करण्यासाठी खूप उपयुक्त आहेत आणि या सगळ्या गोष्टी आयुर्वेदिक आहेत. आता अश्वगंधा पावडर ही कोणत्याही तुम्हाला जवळच्या शॉपमध्ये जिथे तुम्हाला आयुर्वेदिक औषध मिळतात तिथे मिळते. आणि जर तुम्हाला अश्वगंधा पावडर खाण्यासाठी प्रॉब्लेम होत असेल तर तुम्ही अश्वगंधाच्या छोट्या छोट्या गोळ्या येतात त्या देखील आणून खाऊ शकता. ज्यावेळेला घशाला सूज येते किंवा बोलताना थोडासा प्रॉब्लेम होतो त्यावेळेला देखील या अश्वगंधाचं तुम्ही सेवन करू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर अँड सबस्क्राईब.